नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. समोरील व्हिडिओमध्ये असा एक दृश्य आहे की एक म्हातारे वयस्कर बाबा आणि आजी आलेले आहेत. त्यांचे ज्ञानराधामध्ये सत्तावीस हजार रुपये गुंतलेले आहेत. ते सध्या त्यांची असे हाल चालू आहेत की ते सध्या त्या बँक ऑफिसरला म्हणत आहे, सध्या आम्हाला बाजारापुरते तरी तुम्ही चार पाचशे रुपये द्या, आमची परिस्थिती फार गरीब आहे, तुम्ही आमच्यावर दया करा. कशा हा प्रसंग ज्ञानराधा बँकेमध्ये ठेवीदारांचे कसे होत असलेले हाल हे पाहवत नाही. बघा काय आहे सदरील व्हिडिओ.
हजार रुपये ते भेटले आम्हाला काही पैसे.
हा तुमचा पूर्व होईल हो.
हा, दिले दिले दिले.
सत्तावीस अठ्ठावीस.
हा, सत्तावीस हजार रुपये राहिले.
हा, बरोबर.
आम्हाला खायला द्या म्हणलं बा, गाडी भाडं नाही खायला. शे पाचशे रुपये द्या, मा मांडून ठेवा खायला शे पाचशे रुपये.
साहेबाला म्हणा.
आज बाजार आहे.
मी म्हणतो मी म्हणतो तुला म्हणलं
साहेबाला का?
नसन ना मग पैसे नसन ना.
मी म्हणलं
पै- पैसे नसल मग.
पैसे नसन ना आजी मग.
हा,
सहा तारखेला या ना आता.
सहा तारखेला.
मोकळं.
आम्हाला पाचशे रुपये द्या ना.
पैसे अकाउंटला पैसेच नाही, तेच नाही.
काय?
नाही नाही.
तुमच्या द्या ना.
नाही, आज नाही काही लावा.
आज नाही द्यायचो. चला.
त्याची द्यायला लावले तुम्हाला आता.
हा, झाले का बांधे आता?
ना आता सहा हजार द्यायला लावले
कापले पाणी धाडा इकडं.
हा, दिले.
कापले ओ कापले सर.
मी द्यायला होते ते मी द्यायला लावतो.
कापले साहेब.
आता बाबा ते दहा तारखेला म्हणे.
पाणी झाडा.
ते मग दहा तारखेला बाबा.
ए नंदू, पाणी आण तोवर.
ते झाले ते आलं, ते आलं. भाडं लागतं यायचं जायचं. पण हे म्हातारं आता माझ्या टोंगळं दुखते. चला.
चालले ते पाणी आणायला.
किती तारखेला यावं?
दहा तारखेला.
ए नंदू, तर पाणी घे ना.
सहा तारखेला.
दहा दहा.
आता समजत नाही तुला साहेबाची.
दहा तारखेला दहा.
आणि ते साहेब म्हणते सहा तारखेला.
सहा सहा तुमच्या सगळं सहा.
सहाला बी चक्कर मारा आणि दहाला बी मारा ना.
हा.
सहाला मारा आणि दहाला मारा.
हा, मग काय? सहाला म्हणलं तर सहाला, दहाला म्हणलं तर हा?
हा, तयार आहे ते.
मग असे राहून गेला, जाणं, पैसे
हा, ते- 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 ते.